हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर हा व्हिडिओ भरपूर लेट येतो आहे, त्यासाठी खरंच सॉरी, मला वेळच भेटत नाही. बाकीचं का ते सगळं काही सांगेल, तुम्ही फक्त हा व्ह्यू एन्जॉय करा आजच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पहिला पार्ट बघितलाच असेल आणि आता हा दुसरा पार्ट दोन व्हिडिओमध्ये मी म्हणजे त्याचं डिवाईड केलं, कारण एक खूप मोठा झाला असता, कारण गार्डनच एवढं मोठं आहे. आणि तुम्ही बघत असाल प्रत्येक गोष्ट म्हणजे इतकी सुंदर आहे आणि एवढं सिस्टमॅटिक आहे ना, तर तुम्ही म्हणजे एकदम मस्त आहे गार्डन. आणि पूर्ण रामायण महाभारतामध्ये ज्या ज्या गोष्टी घडलेल्या त्या सगळ्या आहे. ते बघ गणपती बाप्पा किती छान होते, तुम्ही बघितलं असेल. त्यानंतर श्रीकृष्ण आणि सगळीकडे बघितलं लावलेले आहे. कुठे जायचं, कसं जायचं, बाहेर कसं पाडायचं, सगळ्या गोष्टी त्यांनी तिथं दिलेल्या आहे. एवढं छान बनवलेलं आहे, इतकं सुंदर ना मी आधी कधी बघितलं नव्हतं गार्डन, एवढं छान आहे. स्टॅच्यूला पण आहे भरपूर गोष्टी. त्यानंतर बघा इथे आहे, म्हणजे तिथं काय बनवलं आहे, कशासाठी बनवले ते सगळं राईट केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल तर बघा यामध्ये. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला काही म्हणजे अडचण येणार नाही किंवा काही प्रॉब्लेम येणार नाही अशी गोष्ट आहे. म्हणजे ऑलरेडी त्यांनी ॲरो केलेला आहे, कुठे काय बनवले ते सगळं तिथं म्हणजे बोर्ड वगैरे लावलेले, त्यामुळे काही इतकं काही अवघड नाही फिरायचं. आणि खूप सुंदर आहे. वाटलं होतं आधी भरपूर ऊन आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर मग सगळीकडे सावली सावली होती, अजिबात ऊन वगैरे नव्हतं आणि थंड पण होतं. ते आतमध्ये पाणी वगैरे मारत होते. आणि बघा इथं पण आहे श्रीराम, त्यानंतर ए हनुमान आहेत, म्हणजे अशा प्रत्येक गोष्टी. आणि इथं होती बघा ती गुफा, हॉररची असते ना बघा ती गुफा, खूप डेंजर आवाज आतमध्ये. आम्ही तर गेलोच नव्हतो आतमध्ये, पण मामी म्हणते खूप डेंजर आवाज येतो आतमध्ये गेल्यानंतर, तर म्हटलं नकोच जायला, कारण पिल्लू घाबरेल वगैरे, त्यामुळे मग आम्ही तिथं गेलोच नाही. खूप म्हणजे खूप असं डेंजर आवाज येतो. गुफा कशी असते राक्षसांची वगैरे, त्या टाईप होतं तिथं. तर आम्ही तिथं गेलोच नाही. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं ना ॲरो वगैरे केलेलं आहे आपल्याला जाण्यासाठी, आणि आम्हाला भरपूर वेळ वेळ लागला हे बघण्यासाठी, जवळपास तीन चार तास लागले. आणि बघा इथं दिलेलं आहे गोवर्धन पर्वत, त्यानंतर समुद्रमंथन, जे असं ला तिथं त्यांनी ठेवले म्हणजे दिलेलं आहे की कुठून जाऊ शकतात, कुठून कसं जायचं. त्यानंतर गोवर्धन पर्वत पण आहे, समुद्रमंथन आहे. बघा पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मला तर पर्सनली जे आहे ना स्टॅच्यू ऑफ युनिटी नंतर जे पोईचा सगळ्यात जास्त आवडलं, खूप सुंदर पोईचा. जे सहाजानंद गार्डन तर सुंदर आहे, आणि तिकडं नीलकंठ धाम तर एकच नंबर, म्हणजे तो विषयच नाही आहे बघायचा, इतकं सुंदर आहे. आणि हे सगळे व्हिडिओ ना अद्विकच्या बाबांनी शूट केले होते, काय मी केले काय त्यांनी केलेले आहे. आणि म्हणजे व्हिडिओ शूट केले ना आपल्याला पण आठवणी असतात की अरे हो आपण तिथे गेलो होतो, काही दिवसांनी बघता येतं आणि आपल्याच आठवणी असतात, आपण तेव्हा कसं दिसतो, आता कसं दिसतोय. आणि ह्या आठवणी ना नंतर आपल्यालाच म्हणजे बघितल्यानंतर खूप आधीच आठवतं. इथं बघा वन विहार, आजारी पडलेले साधू त्यांची सेवा करताना आहे. आणि म्हणजे यांना मेंटेन करायला भरपूर म्हणजे भरपूर ल कष्ट घ्यावे लागत असेल, एवढं सुंदर मेंटेन केलं आहे बघा तुम्ही. सगळीकडं एकदम क्लीन वगैरे, एकदम सुंदर, एकदम छान असं आहे हे. त्यामुळे मग बघायला पण छान वाटतं आणि आपल्या मुलांना पण ह्या गोष्टी दाखवल्या म्हणजे त्यांना पण छान वाटतं. अशा गोष्टी शिकायला भेटतात आपल्या पहिल्या रामायणातील, महाभारतातील ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पण त्यांना बघायला भेटतात. आणि आपण बघितलं म्हणजे जास्त लक्षात पण राहतं, आठवण पण राहते. आता पिलूलाच बघा, हे नंतर बघितल्यानंतर खूप छान वाटेल. नंतर मग मोठं झाल्यानंतर आठवल्यानंतर की आपण अरे इथं गेलो होतो. आणि बघा ही जी आहे इथं श्रीकृष्णांची मला ही जी आहे मूर्ती एकदम छान होती आणि खूप जास्त म्हणजे जास्त आवडली, एवढं सुंदर होती. त्यानंतर इथं पिलूचे काही फोटोज वगैरे काढले आणि मग त्यानंतर आम्ही सगळं बघत बघत असं पुढे चाललेलो आहेत. बघ इथं बोर्ड लावलेले आहे, त्यामुळे मग आपल्याला समजतं इथे काय आहे काय नाही आहे. त्यानंतर बघा इथं हे जुन्या काळातल्या वस्तू आहे, बैलगाडी आणि बाकीचं. आणि तुम्हाला सांगते सगळं टायरमध्ये गेले बघा, घर आहेत, सगळेजण तिथं जेवण करायला बसलेले आहे. जे एकत्र कुटुंब पद्धत असते ना सेम त्या पद्धतीने आहे. आणि त्यानंतर मग इकडे हनुमान जे आहेत जे की याला भेटायला गेले ते कंसला, तर ते हे जे दृश्य आहे ना ते आहे. त्यानंतर हे बघा श्रीकृष्णाने जेव्हा गोवर्धन पर्वत उचलला होता ते आहे, ते इथं दिसते बघा गोवर्धन पर्वत. आणि सगळे गावातले लोक मग तिथे आले होते. एवढा पाऊस होत होता, मेघ च झालं होतं तेव्हा, तर तुम्हाला माहीत असेल ते. आणि पिलूला मग बाबा सांगत होते, काय मी सांगत होते की अशा गोष्टी आहे पिलू बघ तू. त्यानंतर मग इकडे सगळेजण मग पप्पांनी पुढे बसलेले होते ना, मग आम्ही इकडे आले बघा वरती, म्हणजे सगळे प्राणी वगैरे आहे. जंगल कसं आहे ना, जंगलासारखं सगळं त्यांनी तिथे आहे. त्यानंतर इकडे महादेव आहे काले आणि हे नाग आहे. इथलं मला एवढं लक्षात नाही आलं, पण मी तुम्हाला सांगते पुढे काय आहे ते. तर बोर्ड लि लावलेलं असेल, म्हणजे सगळे बोर्ड लावलेले आहे. आपल्याला काहीच एवढं म्हणजे तिथं काय लावलेलं आहे, कशासाठी काय बनवलेलं आहे, कसला आहे ते लगेच कळतं. त्यानंतर खूप सगळे इथं बदक वगैरे होते, प्राणी होते. पिलूला तर सगळ्यात जास्त जे आवडतं ते म्हणजे हेच. त्यानंतर इकडे आहे द्रौपदीचं वस्त्रहरण, तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दाखवते मी. तर आतमध्ये गेल्यानंतर दाखवते. इकडचं मी तुम्हाला दाखवलं होतं ते रथ वगैरे. आणि आतमध्ये जी सभा भरली होती बघा, द्रौपदीचं जेव्हा वस्त्रहरण करत होते आणि ती साडी संपतच नव्हती बघा, ही सभा आहे आणि इथं द्रौपदीचं वस्त्रहरण करतायत ते आहे. इथं बघा सगळं म्हणजे ते जु जुवा खेळत होते ना तेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण करत होते, सगळं आहे बघा इथं दाखवलेलं आहे. पांडव कौरव सगळेच्या सगळे आहे. त्यानंतर इथं काही मी फोटोज काढले. त्यानंतर इकडे मग मध्ये आल्यानंतर होतं मिरर रिफ्लेक्शन. हे तर मी फर्स्ट टाईम पाहिलं, म्हणजे मी कुठे बघितलं नव्हतं, शक्यतो झू असेल अशा ठिकाणी असतं हे.
आता पिल्लूला पण कळत नव्हतं की आपण सगळीकडेच दिसतो आहे. बघा इथं काचेमध्ये फिरतो आहे. तर मग यांचं चाललं होतं की चल तुला दाखवतो. आणि बघा मी व्हिडिओ काढते तर मी पण तुम्हाला दिसत असेल. तर मामी म्हणत होत्या ते काचन जसं रिफ्लेक्शन ॲज अ टाईपमध्ये नसतं का बघा, म्हणजे आपण फिरतोय तर ते सगळं तिथं दिसतंय. तर मग काही फोटोज वगैरे काढले, पण पाठीमागे आम्हीच दिसत होतो. आणि पिल्लू बघा चष्मा दाखवायचं काम. त्यानंतर त्याला इकडं पक्षी होते तर त्यांनी हे दाखवलेत. आतमध्ये आहेत बघा, छोटे छोटे आहेत क म्हणजे पोपट वगैरे आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल, चिमण्यां टाईपमध्ये आहेत ते. त्यानंतर मग इकडे आलो पुढे थोडंसं आल्यानंतर म्हणजे मी तुम्हाला म्हटलं भरपूर मोठं गार्डन आहे, चार तास पकडून चालायचे आरामशीर फिरण्यासाठी. म्हणजे जवळपास आम्ही दोन वाजता गेलो होतो तर आम्हाला पाच साडेपाच सहा वाजले होते नीलकंठ धाम आणि ते बघण्यासाठी. त्यानंतर बघा इथं हे वाफेच वाफ निघते बघा पाण्यातून, तर किती छान वाटते ना. तर गरम पाण्याची नदी ॲज अ टाईप असं त्यांनी बनवलं आहे. बहुतेक तिथं हीटर लावलेलं असेल मी यांना म्हटलं, पण खूप छान दिसत होतं, खाली वाफा निघताय त्याच्या. त्यानंतर इकडं पिल्लूचे बाबा पिल्लूंना आहे ना ते पक्षी दाखवत होते. त्यानंतर इथं धनकी देवी महालक्ष्मी के साथ विद्यादेवी माँ सरस्वती हे ते फोटो आहे बघा, किती छान आहे बघा, खूप छान होतं इथं. त्यानंतर मग इकडे राधाकृष्ण आहे. त्यानंतर मग पुढे मी तुम्हाला दाखवते. अयोध्या के अति बलवान मल्लों को गर्वहरण करते हुए घनश्याम महाप्रभू. तर इथं असं थोडंसं त्यांनी बनवलेलं आहे आणि सगळं इथं लावलेलं आहे त्यांचं मूर्ती टाईपमध्ये पाठीमागे भिंतींना पण छान होतं ते पण. श्री करुणामूर्ति भगवान श्री घनश्याम द्वारा मछलियों को जीवनदान देने पर भड़के मछुआरे तो दंड देने के लिए प्रगट हुए साक्षात यमराज. तर खूप सुंदर सुंदर आहे बघा इथं श्रीकृष्ण भगवान आहे. नारद जी के श्राप के कारण यमार्जुन से वृक्ष बने नलकुबेर और मणिग्रीव का दामोदर दामोदर द्वारा उद्धार करते भगवान श्री कृष्ण. त्यानंतर केवट के आग्रह पर अपने चरण धुलवा कर केवट का भावपूर्ण करते हुए मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम. प्रत्येक ठिकाणी जे त्यांनी तिथं लावलेलं आहे, जो इतिहास आहे आपला तो बघायला भेटतो. त्यानंतर इथं आहे कंस के कारागाह में अधर्म का नाश करने के लिए प्रगट हुए भगवान बालकृष्ण को यमुना पार कर नंदलाल ले गए थे मथुरा. तर इथं बघा असं आहे, मी तुम्हाला म्हटलं ना तर खूप छान आहे. आता पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर खूप म्हणजे अशा गोष्टी ज्या असतात ना आपण बघतो, आपल्या मुलांना पण दाखवतो, त्यांना पण आवडतं आणि आपल्याला पण बघायला छान वाटतं आणि माइंड फ्रेश होतो. काही गोष्टी बाहेर गेल्यानंतर शिकायला पण भेटतात, नवीन गोष्टी बघायला भेटतात, आपण पण शिकतो आणि आपली मुलंही शिकतात. त्यामुळे मला तर स्पेशली फिरायला खूप जास्त आवडतं, वेळ काढून फिरलंच पाहिजे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण मारने आये बकासुर की चोच फाडते हुए. त्यानंतर इकडे आहे धर्मयुद्ध महा अर्जुन को विविध नीति और युक्तियाँ सिखाते हुए श्रीकृष्ण. खूप छान छान आहे, तुम्ही ते बघू शकता. भक्त प्रहलाद के निश्चय निश्चय से प्रसन्न होकर प्रहलाद जी को हिरण्यकश्यप का वध करने के लिए प्रगट हुए श्री नरसिंह भगवान. त्यानंतर इकडं आहे सनातन हिंदू संस्कृती के आधारस्तंभ टप न मंदिर का निर्माण करते हुए श्री स्वामीनारायण भगवान. हे असे काचेमध्ये ठेवलेले बघा. जुन्या काळामध्ये कसं युद्ध वगैरे सगळ्या गोष्टी ज्या व्हायच्या होऊन होत होत्या ना, तर ते असं त्यांनी ठेवलेलं आहे. खूप सुंदर होतं. छाया सीताजी का हरण कर लंका ले जाते हुए रावण से युद्ध करते हुए जटायू. तर असं सगळीकडे खूप छान छान आहे. तर तुम्ही ते कधी गेला आहात का? आणि तुम्हाला या व्हिडिओमधलं कोणती गोष्ट, कोणतं काय काय आवडलं ना, तर नक्की कमेंट करून सांगा. तर आणखी एक पार्ट राहील, तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तरी पण मग तुम्ही ते बघू शकता, जे आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवते आहे. पण तुम्हाला पण बघायला भेटेल म्हटलं आणि आपल्या पण आठवणी छान सुंदर राहतात, त्या पण नंतर आपल्याला बघितल्यानंतर खूप छान वाटतं. तर बघा हे असं आहे. तर आणखी मी नेक्स्ट जो पार्ट आहे ना, नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण भरपूर मोठा व्हिडिओ होईल, मग तुम्हाला पण कंटाळा येईल माझा व्हिडिओ बघण्याचा, म्हणून म्हटलं चला. तर इथून पुढे पप्पा ते इथून गेले, ते बघून गेले होते, पण पुढे जाऊन बसले होते. तर मग पप्पा चाललं होतं चला लवकर, कारण पुढे आम्हाला कुबेर भंडारला पण जायचं होतं. बघा किती सुंदर, मला तर हे बघूनच खूप छान वाटत होतं. म्हटलं जवळ असतो ना तर आपण भरपूर, पण एक गोष्ट सांगते, जवळ असली की त्याची जास्त किंमत नसते कोणाला, पण लोकं जात नाही, लांब लांब जातात पण जवळजवळ राहत नाही, असं असतं. त्यामुळे मग फिरून घ्यायला पाहिजे ह्या गोष्टी, काय नंतर फिरता येत नाही. आणि मुलं पण मोठाले होऊन जातात, मग त्यांना त्यांचं स्कूल असतं, सगळ्या गोष्टी असतात, आपण फिरू नाही शकत. विकेंडला जाऊ शकतो, पण एक दिवस कुठे जाणं, एक दिवसामध्ये जसं सिटी पाहिजे का फिरून येऊ शकतो आपण मस्त छान. सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी येता येतं, मग आरामात म्हणजे सगळ्या गोष्टी होतात. तर असं नाही आहे सगळ्या गोष्टी सगळ्या मागे पुढे होतात. तर बघू तुमच्यासोबत मी तो व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये शेअर करते, कसं काय कुठे आम्ही गेलो होतो, कसं गेलो होतो. तर पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. तर तिथे काय फोटोज वगैरे काढले होते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मग आम्ही इथून निघालो होतो पुढे जाण्यासाठी, पण पुढे पण एक गुफा होती हॉररची, तर मी तुम्हाला दाखवते. एकदम भूतांचा कसा आवाज येतो सेम ॲज it तसा आवाज तिथं येत होता. बापरे म्हटलं मी गेलेच नाही, हे गेले तर मध्ये पण अर्ध्यातूनच रिटर्न आले, कारण तिथं ना लाईट नाही, पूर्ण अंधार, गुफा कशी असते अंधारामध्ये सेम ॲज it is तसं. त्यानंतर मग आम्ही इथं आलो होतो फिश बघण्यासाठी. खूप टाईपचे फिश होते. पिल्लूला तर कोणतं बघून कोणतं नाही असं झालं, कारण त्याला ना सगळ्यात जास्त जे आवडतं ना बघण्यासाठी किंवा असं ब मोबाईलमध्ये किंवा मग तो स्वतः वाचतोय, तर त्याला सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे फिश खूप आवडतं त्याला. तर आता सध्या तरी आणू शकत. बघा किती मोठा आहे तो. आणि त्यांना मला असं वाटतं सवय राहत असेल त्या पाण्यामध्येच राहायचं तिथेच, म्हणजे खूप सवय होऊन जाते ना एखाद्या गोष्टीची आपल्याला कशी सवय पडते तर आपण पण राहतो ना. तसं पिलूला फिश म्हणजे खूप आवडतं त्याला बघण्यासाठी लहानपणापासून फिश I fish. त्याला मी म्हटलं आपण आणू फिश टँक, पण सध्या नको, कारण त्याची तेवढी केअर घेतली पाहिजे, तेवढा वेळ पाहिजे. आणि फिश बघा खूप सुंदर सुंदर तिथं फिश होते. पिल्लूला तर एकदम एवढा आनंद झाला तुम्हाला काय सांगू. आणि ते समाधान असतं बघण्याचं. हा तर किती मोठा फिश होता. त्यानंतर इकडे सगळा संसार होता बघा जुन्या काळातलं कसं भांडे, त्यानंतर हे बघा जे होतं ना छोटे छोटे भांडे स्वयंपाक करायचे, तर हे बायका ते बनवतात. ते इथं कोणी मशीन शिवत आहे, म्हणजे मशीनवर शिवत आहे. इकडे ते मटके बनवतात. म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत तिथं बघण्यासारखं भरपूर आहे. तुम्ही नक्की कधी गेला असाल तर कमेंट करून सांगा आणि कोणी कोणी बघितलं आहे तेही सांगा. आता हा व्हिडिओ ना भरपूर मोठा होऊन जाईल, त्याचा पार्ट ना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ना नक्की शेअर करेन. आता एवढासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट नक्की करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बाय.